हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण? चला मस्तपैकी चाललंय माझं कामच चाललंय हा शिलाईचं. मी काय अजून जेवण नाही केलं, जेवायचंय. आज मस्तपैकी असा बेत बनवलाय जेवणाचा. काय बनवलाय ती तर दाखवणच तुम्हाला. तर चालल्यात कपडे शिवायचं, कपडे शिवायचं काम चाललंय माझं. शिलाई शिलाई काम चाललंय शिलाई.
पुन्हा काय करते बाई?
औ ये
अगं मला म्हणलं येते बाई तिकडंच खायला भाकर, पुन्हा म्हणे माहिती नाही आली खायला.
नाही नेली असती तरी काय गारट्या गुरट्याचं म्हणलं चट म्हणलं पियाला म्हणलं ती टाक कपडे तिकडं वर घे कोट वर.
अगं झोप गुंगली होती मी, गुंगली नाही. आणखी बाई थोडी अर्धी सांगा आता भूक नाही बघ काहीच नाही.
बाहेर आत्या आली दमून दमून जाते शेळ्या शेळ्या वळून वळून.
तुमच्या पोरांनी आज माझं जीव वाचले.
हा बघा
भाकर लागल्यावर कालवण लागल्यावर घे.
भाकर अर्धीच बाहेर नाही झाली.
खाली बस ना, त्याच्या येईल का तुला खायला?
हा हा कसं आहे
सुरत सुरत आहे.
बा झाली लय झाली पिलू ताई. तुझ्या लग्नाचं करा आणि काय ते गडी खाते आता.
खा खा.
नेलं म्हणजे गेलं काय माणसं जमत खरं का
पियाचं लग्न बायडा त्या गडांगर खाती या. कसं कसं काय करायचं?
बा बहिणी जेवते मी. हा
जेव जेव.
तुला नाही जेवायचं?
नाही आताच नाही.
पाणी लागल्यावर सांगा बाडा त्या.
हा लय गार लागतं पुन्हा.
गार लागतंय नाही तरी घरात माया गार लागत नाही. लागतंय का गार? फरशी सुद्धा गार पडत नाही ती अजिबात.
पांढरं काय बोटात बघ जाऊन काय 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 नाही
मग काय
माझं उरं गोडा म्हणत माझी तूर दे कापून आणि तूर कापून दे आणि देतो बाबा चार म्हणजे मी चाललं.
हा हम्म ला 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 ला.
कांद्याचं काम कसं आहे ऐकत नाही कांद्याचं काय.
समजती तू समजती मी तुला त्या दिवशी मला विचारत होती
हा माझं चाललंय झंपर शिवायचं काम. मला पडलंय उरकायचं बायडात्या.
आज आपण जम्पर शिवले
त्या दिवशी नाही का
हा
कोणाचा आहे?
विरुद्धार्थी विरुद्धार्थी शब्द विचारत होती.
जंपर गिरायकाची जंपर.
मी म्हणलेलं करायचं.
गरम चाला गरम भात दिली का?
खा ना.
आई असं सारं करायची ग.
हा
आई असं सारं करायची.
हम्म माणूस असलं एक घरी करायला म्हणजे काय नाही वाटत, आहे का नाही?
हम्म हम्म
जरी आपण बाहेरचं काम केलं तरी घरात एक माणूस असतं ना काम करायला, म्हणजे शिन नाही येत.
हम्म
असं असतं भावा बहिणींना. माझं काय नाही, माझं देवाने लय चांगलं आहे बघा. मला आयतं ताट येतं, बायडा त्याला माहिती आहे. होय बायडा त्या आयतं ताट लेकी असाव्या त्या.
हम्म हा.
होय
हम्म.
हा
हा, इकडं पण असतं कधी.
उलट मी स्वतःला भाग्यवान समजते, मला देवाने तीन लेकी दिले त्या. लेकींशिवाय माया नाही
हम्म.
का नाही बायडा ते?
म्हणजे काय स्वतः
हम्म
आई म्हणली असती, हम्म, अगं पूनमने हाका मारायची खायला.
हा
आणि माझ्या नातवाना पाचवाना चांगलं खाय म्हणून.
हा मग
पिलू ताई तांबून हंग बाई.
कालवण आण तिला, कालवण भाकरी.
हा बाई लय झाले हो.
लय कशाचं झालं?
हो.
हा हा
ठेवले झाला.
येतील ना आता, येतील. ती एकदम होऊन जाते ते कामाने. काय सांगते बायडा त्या, झोपलं तर एका जाग्यावर त्यांना हाला यायना, गोण्या उचलून उचलून इरबळ. तीन तीन आणि चार चार हजार गोण्या खाली करायच्या म्हणजे जोक हाय वय. हा तीन तीन आणि चार चार हजार गोण्या खाली करायच्या म्हणजे काय जोक हाय वय?
हम्म. लाखा बोल बाई कोणी लाखा.
हा संध्याकाळचं घरी जर आलं ना तर असं ह्या अंगावर सकट त्यांना व्हायता येत नाही. नवर देवाला काय करायचं, काम केल्याशिवाय मार्ग नाही. होय बायडा त्या
हम्म.
लेकरं बाळ आहे ते आपल्याला दोन तीन.
बाळाच्या हे बाळाच्या जेवती.
हा बायडा आत्याच काय आहे, बायडा आत्याच पण लेकरा बाळांना केल्याशिवाय मार्ग नाही.
काय करते मी परवाशी झाली.
हा
संगमनेरमध्ये गेली तर सकाळी चक्कर म्हणजे काय बाय करते ग तुझे जाऊन रोज? <laughs> म्हणलं काय ग, म्हणजे रोज फोनवर ये.
असं हा लेकर बाळ असले केल्याशिवाय मार्ग नाही बायडा, त्या लय टेन्शन असतंय. आता तुझा एकटा जीवच आहे तरी पण तुला करावं लागतंय का नाही?
हम्म.
मग तसंच असतंय. आता माझं एवढं मान कुठं दुखतंय काय तुला सांगावं, बसू वाटा नाही मिशनीवर जम्पर शिवायला.
माझं माझं काम तिथं म्हणला बाय मला आंबा रसा आज कर.
हा
म्हणलं आबाडा वजन नको, वजन झालं म्हणायला.
आणि मग वजन होतच तसं. मग तुला मणक्याचा तर त्रास असेल आणि त्याच्यात तुझं वजन उचललं की ते ज्यादा दुखाय चालू होतंय, म्हणून कंट्रोल मध्ये जीवाला जपून करावं लागतंय बायडा त्या काम बी. काय केल्याशिवाय मार्ग नाही. मस्त वाटतं जीवाला सुख द्यावं, आराम द्यावा, सगळं वाटतं या, पण नाही केलं तर तसंच पडतंय का नाही?
हम्म. हम्म.
मग लय गार चौकड सुटलंय बायडा त्या मरणाचं गार.
हम्म. सकाळी मग एवढं
सकाळी बी हा सकाळी कमी होत जरा. का ग बस केलं
झालं माझं.
बघा.
मला आहे लागतं होती. मी ने दुपारी दीड एक भाकर नेती.
हम्म
मी खायचं उशी
हा
म्हणलं चला पुन्हा म्हणते मला नुसती ही नाही येत नाही खायला म्हणून आली अगं.
<laughs> असं ना.
पिलू ताई दर बाई तुला उपकारच होतो एक माझा.
<laughs> नाही तशा नाही पोरी माझ्या, माझ्या पोरी लय ब- दिलदार मनाच्या आहेत बायडा त्या.
नाही बाय माझ्या आमची इच्छा नाही बाय आमची.
हा कुणालाच नाही तर त्या त्यांना जी पुढचा माणूस एखादा कपटेवाणी करत असला ना तरी त्यांना ती करणार नाही त्या. अशा पोरी येत स्वभाव लय वेगळा आहे माझ्या पोरींचा, कुणी काय बी म्हणू दे पण नाहीच माझ्या पोरी नाहीच कुणालाच नाही त्या.
हां उमरीच्याच नाही त्या माझ्या एवढी मी जीव लावतो.
हा कुणा इतक्या दिवस झालं तू इथं राहती, तू बघती ना कधी कुणाच्या घरी नाही दारी नाही.
नाही बाय माझ्याच घरी येत नाही.
हा हा आणि कुणी जर बोललं तर अशा उपार्ट बोलणार नाही त्या कुणाला. नाही तर इथल्या लेकरांची वळण बघितल्यात ना तो.
हम्म.
हा मोठ्या माणसाची भेट ठेवत्यात का बोलायला माग पुढं?
मग होय बाई.
<laughs> आपण लेकरांना वळण लावायच्या बाबतीत नाही केलेलं. आणि त्यांचे बापा बापावानी म्हणजे बापावर कधी सामली पण नाही मी त्यांनी बापाने त्यांच्या वळण लावत त्यांना बसावं म्हणून.
हे असं टारपाळी गेले बोटांचं
हा थोडा खरंच की थोडा.
टपा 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 उचलावा लागतो. म्हणले कांद्याला हात आहे बुवा तुझा,
हा
आता तुला काय सांगू म्हणलं आता कांद्याला हात
असं
माझ्या कांद्या शेवट करून दे म्हणलं. बरे बाबा मला कोणी लोकांची जायची होय.
हम्म.
आपल्या चित्रपटाला खायला भेटेल ते रच आहे.
मग काय तर.
आता शिराळा आहे, आता सरसकट काढा म्हणजे चित्राची परत सुई लागेल माझी.
हा
काढायचा काटायचा काढायचा काटायचा.
परत जित्राब केली तो तो
कोणी नाही हीच आपली
तीच की मग.
काय संजय.
मग आता पाच सहा म्हणलं तरी काय जीवाला त्रास नाही काय त्याला?
हा आपल्या पाचच ठेवायच्या आणि बोकड बस.
हा हा
शेळ्या उरलेल्या बोकडा सकाळी उद्या न्यावं लागेल शेळ्या बोकडा बोकडा काय खाली आमचं घर असं जायचं अशी जायचं
हम्म. बसून बसून आपलं चार पैशाचं काम.
मग काय.
हा
हम्म.
लोकाचे काम तरी काय सुखाचे आहेत का बायडा त्या?
हम्म.
हा काय नाही काय आपलं डोकं चालवून करत राहायचं. परपंचाला परपंचाला काय मन लागना
तिकडे बघ ना परपंच
ते ते आपल्या सुंदरीत आहे. <laughs>
नाही बा मी चौकट पाडते आता.
असं ना.
आता काय नाही बन बन राहिली नाही.
हम्म. बन बन नाही राहिले गारट्या गुरट्याची.
पण पुन्हा मी एवढे बायको पण नसते.
मग काय तर. हा कसला पाना
बायको पण नसला पाहिजे अंगात.
मला नाही कळालं बाय ते शब्द तुझा.
आपलं नसा न्याय केलं पाहिजे कोणी.
हा हा आता तू तर बघती आता आमच्या घरातलं आमचं कशाला सांगावं तुला. हा
आमचं सांग होताना
नाही आमच्या बी घरातलं बघती म्हणलं, लांबचं कशाला सांगावं तुला. काय करायचं
बा बहीण जाऊ काय ही वाचतंय मला माई पीड मोकार
जा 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 झोप आता निवांत.
आता आता कशाला दिवस उगस्त.
हा गारट्याला.
आज पाणी नाही भरलं, उद्या पाणी भरावं लागल आणि दोन चार खेपा.
हा.
पुन्हा मी बसताय काय का बसताय का काय?
हा? नाही ग, बसत असतोय.
नाही माझ्या भाषेच्या लग्नाचं आहे काय कोण?
ती जी ते भाषेचं लग्न कराय दोसा ते भाषेला झाली नको नको आता.
आता आल्या काय?
आता भाषेला लगीन नव हाय हीच बायकून लेकर नको वाटायला लागल्यात, इतका त्रास व्हायला लागलाय भाषेला. <laughs> भात झाला का ग? ला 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 ला. झाला जम्पर आणला शिवत. त्याला काय एकदा मिशनीवर शिलाई मशनीचं काम चालू केलं ना मग मी नाही घाळ पडत भाऊ बहिणीला, चालूच असतंय माझं. नवऱ्याला एकट्याला त्रास नाही झाला पाहिजे, आपुला बी हातभार लागला पाहिजे परपंचाला. परपंच ही दोघाचा आहे, त्याच्यामुळं दोघांनी बी मिळून एकामेकाला साथ देऊन करायची. संसार, लेकरं बाळ. मला जास्त वेळ असं बसून काम केलं ना मग माझे आहे ना मान लय दुखते, मानाचा लय प्रॉब्लेम आहे बघा, मला त्रास होतो मला जास्त, मन नाही लागत माझं कशाव.
श्री ग श्री गौरी.